आज मी इथे संक्रांत स्पेशल एकदम भरपूर सारण भरलेली अगदी मऊ खुसखुशीत अशी गुळाची पोळी बनवलेली आहे आणि अशी परफेक्ट गुळाची पोळी बनवण्यासाठी बऱ्याचशा टिप्स आणि ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी सुरुवातीला मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 कप मैदा घेतलेला आहे आणि 2 टेबलस्पून इथे मी बेसन घेतलेलं आहे. चवीप्रमाणे आता ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया आणि 2 टेबलस्पून मी इथे ह्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेलाने पोळी जी आहे ना, थंड तेल आहे त्यामुळे पोळी अगदी छान मऊ होते आणि फार काळ ती मऊ राहते. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान सगळं पिठाला लावून घ्यायचं आहे तेल आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे कणिक जे आहे ना ते अगदी मीडियम मळून घ्यायचं आहे. असं फार घट्ट किंवा फार मऊसुद्धा हे पीठ मळायचं नाही आहे. आता आपण ह्यामध्ये मैदा घातलेला आहे त्यामुळे आपली पोळी छान मऊ होते आणि बेसन घातल्यामुळे पोळी छान खुसखुशीत होते. फक्त कणकेच्याच जर का तुम्ही पोळ्या केल्यात ना तर त्या थोड्याशा चिवट होऊ शकतात. आता मला हे कणिक मळायला साधारण 1.25 वाटी पाणी लागलं. ज्या वाटीने मी पीठ घेतलं होतं त्याच वाटीच्या मापाने साधारण 1.25 वाटी पाणी मला इथे लागलं आहे. थोडंसं कमी किंवा जास्त पाणी तुम्हाला लागू शकतं. आता इथे पिठाला चांगलं तेल लावून घेऊया आणि पुन्हा अगदी छान असं हे असं हाताने मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही हे पीठ छान मळून घ्याल तेवढं तुमची पोळी छान मऊ राहील आणि अगदी छान खुसखुशीतसुद्धा होईल. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असं हे पीठ मळून झालेलं आहे. त्याला वरून थोडासा तेलाचा हात लावला आहे आणि झाकून आपण अर्धा ते पाऊण तास बाजूला ठेवून देऊया. जोपर्यंत आपलं पीठ छान मुरतं आहे तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी पाव वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. ते पॅनमध्ये चांगले 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. क्वांटिटी कमी असल्यामुळे आपल्याला टाईम कमी लागेल भाजण्यासाठी. तर आता इथे मी छान तुम्ही बघू शकता खरपूस असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर ते एका ताटामध्ये काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये घ्यायचे आहेत पाव वाटी पांढरे तीळ. गॅस मीडियमवर ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर सतत परतत राहत 2 ते 3 मिनटं आपल्याला हे तीळ चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान तडतडायला लागले आणि हलकेसे ब्राऊन झाले, थोडेसे कुरकुरीत झाले की आपल्याला ते गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद करून हलकंसं पुन्हा एकदा थोडंसं परतूया आणि मग आपण ते एका ताटामध्ये थंड व्हायला काढून ठेवूया. आता पॅन तेच घेतलेला आहे, गॅस चालू आहे. 2 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे 2 टेबलस्पून बेसन. बेसन आपल्याला आता हलकं हलकं एकदम लो फ्लेमवर सतत परतत राहत चांगलं भाजून घ्यायचं आहे. बेसनाचा रंग बदलला पाहिजे. आता मला थोडंसं हे ना ह्याच्यामध्ये तेल जे कमी वाटत होतं म्हणून मी पुन्हा ह्यामध्ये तेल घातलं होतं आणि ते छान अगदी 2 ते 3 मिनटं चांगलं भाजून घेतलं आहे. सारणामध्ये ना बेसन घातल्यामुळे सारणाला एक अगदी छान अशी चव येते, त्याचप्रमाणे त्याला एक असं छान असं बाइंडिंग मिळतं. आता आपलं हे बेसनसुद्धा भाजून झालेलं आहे. आता आपण इथे शेंगदाणे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. इथे मी टरफलासहित वापरलेले आहेत. तुम्हाला जर का टरफलं काढायचे असतील तर तुम्ही टरफलं वापरूनसुद्धा शेंगदाण्याचं कूट बनवू शकता. तर तुम्ही बघू शकता आपलं शेंगदाण्याचं कूट असं तयार आहे. आता त्यामध्येच मी घातलेले आहेत भाजलेले तीळ, ते सुद्धा आपण मिक्सरमधून पल्स मोडवर थोडेसे फिरवून घेऊया. आणि आता आपले तीळ आणि शेंगदाण्याचं कूट अशा प्रकारे छान असं तयार आहे. थोडंसं बारीक झालेलं आहे. आता आपण जे बेसन भाजून ठेवलं होतं ते बेसन आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे आणि त्याचप्रमाणे हे आता आपण इथे घेतलेलं आहे 1 वाटी गूळ. गूळ मी इथे साधा गूळच वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ वापरलेला नाही आहे. आणि शक्यतो आपण हे सगळे जे जिन्नस आहेत ना ते एकाच वाटीने मी मोजून घेतलेले आहेत, तेव्हा वेगवेगळ्या वाट्या न वापरता एकाच वाटीने सर्व किंवा एकाच मापाच्या वाटीने सर्व जिन्नस मोजून घ्या. तर ह्यामध्ये 1 टीस्पून वेलची पूड घातलेली आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला याच्यामध्ये जायफळ किसून घालायचं आहे. अगदी छान फ्लेवर येईल जायफळ आणि वेलचीमुळे. आता आपण हे सर्व जिन्नस एकत्र मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. ॲक्च्युली पहिलं मी जे मिक्सरचं भांडं वापरलं होतं ना त्यामध्ये व्यवस्थित ते मिक्स होत नव्हतं, म्हणून मी नंतर हे भांडं चेंज करून घेतलं होतं. ॲक्च्युली याचं हँडल तुटलं म्हणून मी हे वापरत नव्हते, पण मला हेच वापरावं लागलं. पण आपलं मिक्सर अगदी छान झालेलं आहे, सारण तयार. आता हे सारण मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता अगदी छान असं सारण एकजीव झालेलं आहे आणि खूपच टेस्टी लागतं. याचा सुगंधसुद्धा खूप छान येतो आहे. तुम्ही बघू अगदी छान असं हे सारण आहे ना, तुम्ही अगदी 10-15 दिवस आरामात बाहेर एका हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता आणि तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही गुळपोळी बनवून घेऊ शकता. आता हे सारण आपण बाजूला ठेवूया आणि आता आपण आपलं हे जे कणिक आपण बाजूला मळून ठेवलं होतं ते कणिक बघूया. तर आपल्याला पोळी करायच्या आधी नेहमी हे कणिक अगदी चांगलं पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पहिलेही सांगितलं होतं, जेवढं तुम्ही कणिक छान मळाल ना तेवढी तुमची पोळी अगदी छान मऊ आणि खुसखुशीत होईल. तर आता आपण हे चांगलं मळून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याचे मीडियम आकाराचे गोळे करून घेऊया, जेवढ्या आकाराचे तुम्हाला पोळी करायची. तर थोडेसे गोळे मी करून ठेवले होते. आता आपण पुन्हा ज्या वेळेला आपण लाटायला घेऊ तेव्हा पुन्हा एकदा तो गोळा सारखा करून घेऊया. थोडंसं त्याला इथे मी मैदा लावलेला आहे. मैदा लावल्याने काय होते, पोळी अगदी छान सरसर अशी लाटली जाते. तर आता इथे मी सुरुवातीला अगदी छोटं असं एक लाटी करून घेणार आहे कणकेची. थोडीशी ना त्याची कडेला आपण थोडीशी पातळच ठेवायची लाटताना आणि जेवढा आपण कणकेचा गोळा घेतला होता, पिठाचा गोळा घेतला होता, तेवढाच आपल्याला इथे सारण घ्यायचं आहे. सारण अगदी फार सारणाचा फार अगदी फार घट्ट गोळा करू नका, अगदी हलकासा असा गोळा करा आणि थोडासा चपटा करून मग आपण तो अशा प्रकारे पोळीवर, छोट्या पोळीवर ठेवून तो आता असं बंद करून घेऊया. ज्याप्रमाणे आपण पराठा बनवतो त्याप्रमाणेच आपल्याला हे करायचं आहे. जर का वर खूप जास्त पीठ राहत असेल तर ते तुम्ही काढून टाका, नाहीतर मग ते त्याच्यातच व्यवस्थित दाबून अशा प्रकारे एक असा गोळा बनवून घ्यायचा आहे. हाताने थोडंसं ते असं चप्पट करून घ्यायचं, म्हणजे सारण सगळीकडे छान पसरलं जातं. किंवा अशा प्रकारे पोलपाटावर सुद्धा ते हाताने दाबून सगळीकडे सारखं करून घेऊया. थोडासा मैदा मी खाली भुरभुरलेला आहे, वरसुद्धा मैदा भुरभुरून घेऊया आणि व्यवस्थित असं तर हे आपण अगदी पातळ अशी ही पोळी अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटायचं आहे, नाहीतर पोळी फाटू किंवा फुटू शकते. तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने मैदा असल्यामुळे ते फटाफट असं लाटलं जातं आणि सारण जे आहे ना आपलं सगळीकडे अगदी छान शेवटपर्यंत अगदी छान पसरेल. जर का तुम्ही सारणाचा अगदी घट्ट गोळा केलात ना तर तुम्हाला ते लाटताना त्रास होईल, तुमची पोळी जी आहे ना ती फाटू शकते आणि त्याचप्रमाणे सारणही तुमचं सगळीकडे पसरणार नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी छान अशी आपली ही पोळी पातळ अशी लाटून तयार आहे. आणि एकीकडे काय केलं आहे, मी गॅसही चालू ठेवलेला आहे आणि गॅसवर मी तवा ठेवलेला आहे तापायला, म्हणजे आपल्याला पटकन ही पोळी छान भाजून घेता येईल. अगदी गॅस फास्ट ठेवू नका सुरुवातीला, तवा थोडा तापला की गॅस मिडियमवर ठेवूया. तुम्ही बघू शकता जी आपली लाटलेली बाजू आहे कणकेची ती आपल्याला खाली तव्यावर घालायची आहे आणि जी पुरणाची बाजू आहे ती आपल्याला वरच्या बाजूला ठेवायची आहे. चुकूनही पुरणाची बाजू तव्यावर ठेवू नका, नाहीतर पोळी चिकटू शकते. साईडने आपण तेल सोडलेलं आहे. मी ह्या पोळीसाठी शक्यतो तेलाचा वापर करते, कारण आपण जर काही पोळी जास्त दिवस ठेवली किंवा जास्त वेळ ठेवली तर तुपाचा वास येऊ शकतो, म्हणून तेलाचा वापर केलेला आहे. जर का तुम्ही गरम गरम खाणार असाल तर तुम्ही तुपाचा वापर करू शकता. पोळी पलटले, थोडंसं खाली तेल टाकलं म्हणजे गुळाचा जो भाग आहे ना तो खाली चिकटणार नाही. आणि आता आपण मीडियम फ्लेमवर दोन्ही बाजूने ही चांगली भाजून घ्यायची. दुसऱ्या बाजूने सुद्धा मी चांगली पलटून घेतले. दोन्ही बाजूने पोळी अगदी छान भाजून घ्यायचे. आणि मी तुम्हाला सांगते एवढा सुंदर असा, एवढा छान असा सुगंध येतो आहे ना या पोळीचा की मला असं लगेच ही पोळी खावीशी वाटते. पण अगदी गरम गरम ही पोळी आपण खाऊ नाही शकत, कारण गूळ अगदीच गरम असतो. तर थोडी थंड झाल्यावर ही पोळी खूपच छान लागते. आणि आता आपण अशा प्रकारे बाकी सर्व पोळ्यासुद्धा बनवून घ्यायच्या आहेत. मग आपल्याला ह्या मेजरमेंटमध्ये साधारण 12 ते 14 मीडियम आकाराच्या पोळ्या ज्या आहेत ना त्या बनतात. तर आपल्या अशा प्रकारे सर्व पोळ्या तयार आहेत. आता इथे दाखवायला माझ्याकडे थोड्याच पोळ्या राहिलेल्या आहेत, कारण बाकीच्या सर्व पोळ्या माझ्या घरी फस्त झालेल्या आहेत हा व्हिडिओ शूट करायच्या आधीच. तर तुम्ही बघू शकता अगदी छान मऊसूद आणि खुसखुशीत अशी आपली ही पोळी झालेली आहे. अगदी एका हाताने सुद्धा तुम्ही तोडू शकता आणि अगदी सारणसुद्धा खूप छान असं ह्यामध्ये पसरलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.
छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन्स येत राहतील जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन. आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.